नमस्कार मित्रांनो, महायुतीचं वातावरण हे गढूळ होत चाललेलं आहे का? अजित पवारांची राष्ट्रवादी वादाच्या भोवऱ्यात सापडणार आहेत का? काय आहे ही बातमी हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. महायुतीमधील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यातील रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा वाद अद्याप धगधग आहेत. दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी टीकेचं लक्ष केलं आहे आणि काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर महायुतीमधील वातावरण गढूळ होतं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यात रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाची चाहूल लागताच महायुतीचे नेते कामाला लागले आहेत. मात्र असे असले तरी महायुतीमध्ये सर्व काही अलबले असल्याचे चित्र सध्या तरी नाही. महायुती एकत्रपणे या निवडणुकांना सामोरे जाणार की प्रत्यक्ष घटक पक्ष स्वतंत्र लढणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. तात्पुरती महायुतीचा घटक पक्षातील काही नेत्यांचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर महायुतीमधील वातावरण गढूळ होते की काय अशी चिन्ह दिसत आहेत. मग शिवसेनेचे नेते अस्वस्थ याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महायुतीमधील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यातील रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा वाद अद्याप संपलेला नाही. या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे सोपवल्यानंतर शिवसेनेचे स्थानिक नेत्यांनी प्रचंड गदारोळ करत नाराजगी व्यक्त केली होती. शिवसेनेचे भरत गोगावले यांना जिल्ह्याचे पालकमंत्रीपद पाहिजे. मात्र या वादानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या पालकमंत्रीपद नियुक्ती स्थगिती देऊन तात्पुरते कारभार स्वतःकडे ठेवले आहेत. मात्र असे असले तरी शासकीय कार्यक्रमांना आदिती तटकरे याच उपस्थितीत राहत असतात. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेचे नेते अस्वस्थ होणे साहजिकच आहे. मग गोगावलेंच्या मेळाव्यात आव्हान याकडे आपण थोडं लक्ष देऊया. रायगडच्या पालकमंत्री पदाच्या चर्चा पुन्हा होण्याचे कारण म्हणजेच मंत्री भरत गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा नुसताच नागरिक सत्कार करण्यात आला. वाढदिवस हे निमित्त असले तरी मतदारांचे आभार मानायला राहून गेले होते, कारण यापूर्वी नियोजित कार्यक्रम माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनाने रहित करावा लागला होता. त्यामुळे मतदारांचे आभार हा या सोहळ्यामागील महत्त्वाचा हेतू असल्याचे गोगावले यांनी या कार्यक्रमात स्पष्ट केले आहे. या कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटांचे नेते महेंद्र दळवी आणि आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या भाषणात भरत गोगावले यांनाच पालकमंत्रीपद मिळावे अशी जोरदार मागणी केली. यावेळी त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचे नाव न घेऊन टीका केली.
सर्वच आपल्याला पाहिजेत अशी तटकरेंची भूमिका असल्याचे सांगताना महेंद्र दळवी यांनी पालकमंत्री होण्यापूर्वीच जिल्ह्याचे मालकमंत्री होऊन दाखवा असं आव्हान दिलं. मात्र तटकरे यांनी यापूर्वी गोगावले यांची नक्कल एका कार्यक्रमात केली होती. आता दळवी यांच्या या आव्हानाला अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते माजी खासदार आनंद परांजपे यांनी खमखमीत उत्तर दिलं आहे. मग हाकेंच्या टीकेवरून खडाजंगी याकडे आपण थोडं लक्ष देऊया. या आरोप प्रत्यारोपांची ही मालिका अशी सुरू राहील. मात्र जर की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापर्यंत सुरू राहिलं तर निवडणुकीमध्ये महायुतीला तोटा होऊ शकेल हे मात्र निश्चित आहे. याबाबत भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी समज भूमिका घेऊन हा वाद चव्हाट्यावर न आणण्याची विनंती केली आहे. या विषयावर मुख्यमंत्री लवकरच निर्णय घेणार असल्याचंही आश्वासन त्यांनी कार्यकर्त्यांना दिले आहे. दुसऱ्या एका प्रकारात राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी लक्ष्य केलं आहे. अजित पवारांना आता पंख फुटले, वाटीटटीत नव्हे तर ते समुद्रात तोडपाणी करतात असा गंभीर आरोप करत त्यांनी नवीनच वादाला तोंड फोडले. यावरून हाके आणि राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे नेते आमदार अमोल मिटकरी यांच्यात जोरदार खडाजंगी सुरू झाला आहे. मग यानंतर सुनील तटकरेवरही टीकाचा आरोप होत आहे, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. हाके यांनी अजित पवार यांच्यावर केलेल्या आरोपाला राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी आणि राष्ट्रवादीचे युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. अजित पवार ओबीसींच्या मुलांना वसतिगृह का देत नाहीत असा सवाल हाके यांनी केला. अजित पवार यांनी माझ्या पाठीमागे त्यांची फलटण लावली आहे. अजित पवार हे शरद पवार यांच्या रिचार्जवर चालतात. आता अजित पवार यांना पंख फुटले आहेत असे अनेक आरोप हाके हे करत आहेत. या वादात हाके यांनी तटकरेंना सुद्धा सोडलं नाही. भारतातील ऐंशी टक्के दारूचे उत्पादन महाराष्ट्रात होते. महाराष्ट्रात होणारे दारूचे उत्पादक सुनील तटकरेंच्या पक्षाचे कारखानेदार आणि भांडवलदार मंडळी करतात असे म्हणत हाके यांनी तटकरे यांच्यावर टीका केली. मग भाजपाला हा वाद फायदेशीर, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. वास्तविक हाके हे सुद्धा महायुतीच्या जवळचे आहेत. भाजपाच्या अनेक नेत्यांशी त्यांचे चांगले संबंध आहेत. गेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी महायुतीला पाठिंबा दिला होता. असं असताना ते महायुतीचे घटक असल्याचे शिंदेची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला लक्ष का करत असावे हा प्रश्न त्यामुळे उपस्थित होतो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एकत्र लढवल्या तर आता सुरू झालेल्या सदोपसंतीचा प्रतिकूल परिणाम निवडणुकीत निश्चित दिसणार आहेत. त्यामुळे शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांचे राष्ट्रवादी पक्ष एकमेकांशी भांडत राहिले तर एकमेकांच्या उमेदवारीच्या पाडापाडीचे राजकारण हे दोन्ही गट उत्तमरित्या करू शकतील. त्याचा भाजपाला महायुतीत राहून किती फायदा होईल हे निश्चित आहे. मात्र तिन्ही घटक पक्ष स्वतंत्रपणे लढल्यास भाजपाला मात्र याचा निश्चित फायदा होईल. लक्ष्मण हाके यांच्या अजित पवार गटावरील टीकेमुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते चिडले, तर ओबीसी नेत्याला अंगावर घेतल्याने ओबीसी समाज राष्ट्रवादीपासून दूर जाऊन त्यांचाही फायदा भाजपाला होऊ शकेल. त्यातच राष्ट्रवादीमधील ओबीसी चेहरा छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिलं असेल तरी त्यांचा प्रभाव करण्याचा हा महायुतीमधील नेत्यांचा डाव असण्याची शक्यता नाकारता येत नाही. महायुतीत सर्व काही ठीक राहील ही भाजपाची जास्त जबाबदारी आहे. यासाठी भाजप प्रयत्न करणार का की होत आहे त्याचा फायदा कसा उठवायचा असा भाजपचा विचार आहे. तसं असेल तर मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने गंभीर्याने विचार करून निर्णय घ्यायची गरज निर्माण होणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर महायुतीमधील वातावरण हे गढूळ झालेलं आहे का? आणि त्यानंतर अजित पवारांची ही कोंडी होणार आहे का? आणि महाराष्ट्रात सध्या ही स्थिती काय चालू आहे आणि कशी चालू आहे, यावरती भाजप काय निर्णय घेणार आहेत हे आमच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. आणि चॅनलला नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपल्या येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.